बंधूंनो नमस्कार. आज आपण हळद पिकामध्ये आलेलो आहोत. हळदीला साधारणतः 90 ते 100 दिवस झालेले आहेत. तर शेतकरी बंधूंना एक प्रश्न असते की भर कधी दिला पाहिजे व भर दिल्यामुळे काय फायदा होते. तर भर दिल्यामुळे बरेच असे फायदे होतात. तर आपण पाहू शकता सध्या भर देणं चालू आहे. तर भर देताना लक्षात ठेवायचं की हळद ही गर्भधारणेत असते 100 दिवसानंतर. त्याच्यामुळे भर देताना आपलं जे भर देण्याची मशीन आहे ती कंदाला लागून नाही घ्यायची, थोडंसं कंदापासून अंतर द्यायला ठेवलं गेलं पाहिजे. जसं आता आपण पाहू शकता या भाऊंनी जे ठेवलेलं आहे तर हे या पद्धतीने राहिलं पाहिजे. कंद आपल्या बाजूला येतं आणि ही नाली आपली इथं आहे. तर ही नाली खोल याच्यासाठी पाहिजे की आपण जे काही पाणी देणार आहे तर ते पाणी जास्त झाल्यामुळे ते नालीत पाणी उतरलं पाहिजे. दुसरी गोष्ट, भर दिल्यामुळं कण झाकून राहिले जातात. कण झाकून राहिल्यामुळं कणमाशीचा प्रादुर्भाव होत नसते. त्याच्यामुळं भर देणं हे महत्त्वाचं आहे. आणि भर दिल्यामुळं हळद ही आपण पाहू शकता एकदम तेजदार पीक होत असते आपलं. त्यामुळे आपल्याला भर देणे गरजेचं असते. भर देताना काळजी घ्यायची, कंदाला दुखापत झाली नाही पाहिजे किंवा आपले बेड जे बेड असते एक साईड का घासले गेले नाही पाहिजे. या पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे. धन्यवाद.